नमस्कार, माझे नाव शुभांशु तृप्ती शरद देवरे, वर्ग 9वा. शाळेचे नाव जैन इंटरनॅशनल स्कूल, माळीवाडा, छत्रपती संभाजीनगर. देवानं सर्वांना माणूस बनून पाठवलं, देवानं सर्वांना माणूस बनून पाठवलं. माणसानं मग माणसाला जाती धर्मानं वाढवलं, माणसानं मग माणसाला जाती धर्मानं वाढवलं. धर्म जाती भेद करून राजकारण पेटवलं, धर्म जाती भेद करून राजकारण पेटवलं. माणसाचा खरा धर्म हा माणुसकी आहे, हे विधान मग आजच्या तरुणानं संपवलं, हे विधान मग आजच्या तरुणानं संपवलं. प्रथमतः मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी अत्यंत तात्विक, वास्तववादी, संवेदनशील, घातक आणि समाज विध्वंसक विषय या स्पर्धेसाठी ठेवला. म्हणून मी या स्पर्धेसाठी महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीवादाचे तरुणांवर होणारे परिणाम हा विषय निवडला. आज संपूर्ण महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीवादाचे बीज हे बालवयापासूनच पेरले जातात आणि पुढे चालून हे तरुणांच्या रूपात अकराळ विकराळ रूप धारण करतात. याचा तरुणांवर होणारा परिणाम अत्यंत चिंताजनक व धोकादायक आहे. आपण सर्व भारतीयांना आपल्या विविधतेचा, बहुलवादाचा आणि धर्मनिरपेक्षतेचा अभिमान वाटतो, पण मंडळी, कटू सत्य तर हे आहे की आज आपल्या देशाच्या लोकशाहीला, मानवतेला धर्म व जातीवादाचे ग्रहण लागले आहे. आजचा तरुण धर्म व जातीवादाच्या विळख्यात अडकत चालला आहे. त्याचा तरुणांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन ते दिशाहीन होत चालले आहे. म्हणून म्हणावेसे वाटते, तालीम का असर भी कम होने लगा, तालीम का असर भी कम होने लगा, भेदभाव का दाग हर गम होने लगा. मुकाबले की जगह जब रंजिशें बढ़ गई, मुकाबले की जगह जब रंजिशें बढ़ गई, तरक्की का ख्वाब भी कहीं खोने लगा, तरक्की का ख्वाब भी कहीं खोने लगा. गुणवत्ता असूनही भेदभावामुळे अनेक तरुणांना संधी मिळत नाही. त्यामुळे सामाजिक सलोखा व सहिष्णुतेवर परिणाम होत आहे. आजची तरुण पिढी कट्टर विचारसरणीच्या गटांमध्ये सामील होत चालली आहे. त्यामुळे समाजात अराजकता व हिंसाचार वाढला आहे. याचे एक उदाहरण सांगायचे झाल्यास हल्ली बीड येथे संतोष देशमुख यांची झालेली हत्या. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात जातीय तणाव वाढला आहे. यामुळे समाजात जातीय ध्रुवीकरणाची स्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, अनेकदा अनेकदा तरुणांची ऊर्जा आणि उत्साह धर्म आणि जातीच्या नावाखाली राजकारणी लोक निवडणुका जिंकण्यासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी धर्माचे व जातीचे राजकारण करून सर्व तरुणांना यास बळी पाडतात. त्यामुळे राष्ट्राचे कल्याण होण्याऐवजी फूट पाडणाऱ्या विचारसरणीला समर्थन दिले जाते. याचा तरुणांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन ते दिशाहीन होत चालले आहे.
म्हणून म्हणावेसे वाटते, सियासत के खेल ने दिलों को तोड़ दिया, सियासत के खेल ने दिलों को तोड़ दिया, धर्म और जात ने इंसानों को मोड़ दिया, धर्म और जात ने इंसानों को मोड़ दिया. तरुण दिशाहीन हो गई इस साजिश में, तरुण दिशाहीन हो गई इस साजिश में, सपनों की जगह जख्मों ने घेर लिया, सपनों की जगह जख्मों ने घेर लिया. डिजिटल माध्यमाच्या व सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे खोट्या माहितीचा प्रसार व प्रचार केला जातो. त्यामुळे तरुणामध्ये इतर धर्माबद्दल व जातीबद्दल द्वेष वाढत चालला आहे. त्यामुळे आजचा तरुण अधिक नकारात्मक होत चालला आहे. तर्कशुद्ध विचार करण्याऐवजी अंधश्रद्धा व पूर्वग्रहांचे पालन करत आहे. याचे एक उदाहरण सांगायचे झाल्यास पुरोगामी विचारवंत गोविंद पानसरे यांची झालेली हत्या एका जळत्या जखमेप्रमाणे धर्म व जातीवर आधारित भेदभावाचे संकट आपल्या देशाला त्रास देत आहे. या गांधी व आंबेडकरांच्या भूमीत जिथे की काळी आदर्श व अभिमानाचे आदर्श अभिमानाने उंचवले जात होते, तिथेच आज भेदभाव करून एकमेकांना तुच्छ लेखून उच्च नीच मानत आहे. देशात तरुणांची लोकसंख्या 50% पेक्षा जास्त असताना देखील तरुणांनी आपला वेळ स्वतःला घडविण्यासाठी, राष्ट्राचे व कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी घालवण्याऐवजी स्वतःला विविध रंगांमध्ये वाटून घेऊन आपला झेंडा श्रेष्ठ असे म्हणत विविध प्रकारचे रॅली मोर्चे काढून उन्माद व उच्छाद मांडून त्यांचे बीभत्स प्रदर्शन मांडले आहे. समाजात लव जिहाद आणि धर्म व जातीवादामुळे अनेक ठिकाणी अतिरेकी हल्ले होतात. त्याचा तरुणांवर वाईट परिणाम होत आहे. म्हणून शेवटी एका थोर महात्म्याचे विचार सांगावेसे वाटतात. There is only one caste, the caste of humanity. There is only one religion, the religion of love. And there is only one language, the language of heart. Thank you.